नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुक्यातील बोरीस गावात दिल्या गेलेल्या रास्त भाव दुकान नंबर एकोणपन्नास वाटप मंजुरी आदेशाला स्थगिती द्यावी यासाठी ग्रामस्थांनी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याला निवेदन सादर केले. बोरीस गावात अनेक महिला बचत गट असून त्यांना या संदर्भात माहिती देण्यात आलेली नाही. या आदेशाला स्थगिती देऊन महिला बचत गटांना रास्त भाव दुकान देण्यात यावे आणि नव्याने पारदर्शक व कायदेशीर पद्धतीने प्रक्रिया करून मंजूर करण्यात यावी अशी मागणी यावेळी गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
रास्त भाव दुकान नंबर एकोणपन्नास गाव बोरीस याची निविदा काढली होती. ती निविदा बोरीस गावात अ, राबवण्यासाठी अ, सरकारने निवड समितीने दिलं होतं बुवा. त्या निवड समितीमार्फत अ, बाकी बचत गटांना माहितीच मिळाली नाही किंवा दवंडी दिली नाही, जाहिरात दिली नाही. त्यामुळे अ, उर्वरित बचत गटांचं महिलांचं असं म्हणणं आहे की बुवा आम्हाला माहिती न झाल्यामुळे या प्रकरणाला स्थगिती देण्यात यावी व पुढील अ, कारवाईसाठी नवीन जाहिरात देऊन नवीन कार्यपद्धती राबवण्यात यावी. यासाठी आम्ही अ, हा आज अ, माननीय अध्य पुरवठा अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर केला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.